चौकार अडवण्यासाठीचा हा प्रयत्न. मैदानात बसायची सोय करायची. सर्व लेडीजनी चेअर घेऊन पुढे यायचे, मैदानात बसायचे.
Good morning everyone. तर आज आहे खरं तर आज खूप दिवसांनी व्लॉग बनवते, कारण मला सु वाटलं होतं की आज व्लॉग बनवायला पाहिजे. खूप दिवसापासून जॉब चालू होता, बाकीचे कामं चालू होतं, त्याच्यामुळे मला व्लॉग बनवता आला नाही. पण आज घरीच होते. तर आज मी का घरी होते आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला ओमसुद्धा दिसणार नाही, तर तो का दिसणार नाही हे सुद्धा मी नंतरच्या व्लॉग्समध्ये टाकेल की आता सध्या मी का घरी आहे. माझा जॉब चालू आहे सध्या, पण तरीही मी काम करत नाही आहे आणि घरीच राहणार आहे. तर ह्याचं कारण मी तुम्हाला सांगेल नंतर. मला सॅलरीही चालू राहणार आहे, जॉबही माझा चालू राहणार आहे, पण एवढंच आहे की मी काम करणार नाही आहे आणि मी घरीच राहणार आहे. तर ह्याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि ओमसुद्धा घरात दिसत नाही आहे हे हे सुद्धा मी तुम्हाला नंतरच सांगेल. तर हे आहे आजचं माझं रुटीन की आज मी काय करणार आहे. खरं तर खूप डिस्टर्ब्ड आहे, खूप काही गोष्टी अशा मनाविरुद्ध घडलेल्या आहेत, अपोजिट घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता ब्लॉग बनवावा, स्वतःला एंगेज ठेवावं की जेणेकरून मी थोडा विसर पडेल सगळ्या गोष्टींमध्ये. आणि वातावरणही खूप खराब आहे, तब्येतसुद्धा बरी नाही आहे, घरातसुद्धा बऱ्याच जणांची तब्येतही बरी नाही आहे, सर्दी खोकलाने खूप जण आजारी पडलेले आहेत. त्याच्यामुळेही मी थोडा विचार केला की थोडे रेस्ट घ्यायला पाहिजे, ब्रेक घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी ब्लॉगिंग सेक्टर पुन्हा एकदा नवीन जोमाने सुरू करणार आहे. तर बघत राहा माझा पुढचा ब्लॉग.
तर हे सगळं सुरू केलं आहे मी, बेड वगैरे साफ करायचं. मला बेड साफ करायला बेडवरती अजिबात थोडासा कचराही चालत नाही मला. नेहमी मी असंच करते, सकाळी उठल्याबरोबर चहा पाणी झालं की मी आधी बेड साफ करायला घेते आणि त्यानंतर माझं अंघोळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी आवरत असते. सध्या जॉब असल्यामुळे हे सगळं संध्याकाळीच होतं, पण आता सध्या घरी आहे त्याच्यामुळे मी सकाळी असंच करते. तुम्ही सगळ्यांनी माझं रिमोट वर्क रुटीन पाहिलं असेल, त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिला टास्क हाच करते. आणि आता ओम नाही आहे तर थोडं लेट केलं तरी चालतं, पण ओम असायचा तेव्हा मला रोज हे सगळं बेड आवरावं लागायचं, कारण ओम कधी कधी बेड वेट करायचा किंवा तो फार खेळून खेळून ती बेड खराब करायचा, त्याच्यामुळे ते रोज करावं लागायचं. आणि ह्यानंतर मग मी जाईल आंघोळीला आणि आम्हाला नंतर जायचं आहे नॉनव्हेज आणायला. तर हे असं सगळं माझं सध्याचं रुटीन चालू आहे.
तर असं आमचं सकाळ झालेली आहे. आता मी पटकन आवरते, चहा वगैरे ठेवलेला आहे. चहा वगैरे पिऊन आम्ही बाहेर जाण जाणार आहोत थोड्या वेळाने. तोपर्यंत हे तांदूळ आणलेले आहेत बघा घरी. तर तांदूळची साफसफाई करून ते आई भरतील त्याच्यामध्ये जे काही आहे ती कोठी त्याच्यामध्ये. हे काही ताईचे पण आहेत तांदूळ, काही आमचे पण आहेत. हा कोणता इंद्रायणी आहे का? इंद्रायणी. आणि व्हाईट मधला,
एकदम कमी पॉलिशवाला आहे तो.
आणि व्हाईट मधला हा कोलम आहे आणि हा इंद्रायणी आहे, कमी पॉलिशवाले.
कोलम कमी पॉलिश शेतकऱ्याकडून जातो ना.
काय बर्ड फ्लू, काय चिकन गुनिया, भाकरी.
आपली आता कुठे
सध्या आहे ना बर्ड फ्लूची साथ चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही चिकन घेणं अवॉइड करणार आहे. तर बघूया काही मटन वगैरे भेटतंय का, नाही तर मग फिश असं बघतोय.
आहे का तो आपला रोजचावाला आहे का?
आणि हा काय काय
रोजचावाला आहे का आपला?
हा, आणि हे आपले नेहमीचे ज्यांच्याकडून आम्ही घेतो.
येडं विडं झालं का?
हा
चल ये घ्यायला ये खालती उतर. तयारी बियारी करून नाही आला तर दादा बघा घेते
अरे मध्ये काय, अरे तयारी करायची काय गरज आहे, त्या आधी सुंदर आहे दिसायला.
किती का
ते असं काय लागतं कॅमेरामध्ये? हा हा, हे बघा, हे ताई इथे सोलतायत कोळंबी, किती फास्ट आहे बघा.
शंभर नंतर शंभर द्या आता. या पन्नास
ऐच
गाडी दगड देऊ हा
या तर सगळ्या त्या परत आले हो बघ. हो या द्यायलाच लागेल ना. त्या बाईचा काय चाललंय बघा इकडं.
राहायला बरोबर सांगतो
हे असं सगळं विकतात पण हे खात नाही ना तुम्ही?
नाही खात नाही आम्ही पनीर खाता पनीर.
बुवा माणसं आहेत ती.
ठीक आहे सर, बस का?
हे बघा, ह्याची सोलायची पद्धत बघा, ए एकदम फास्ट.
पनीर मशरूम लागतं आम्हाला. पनीर मशरूम खातो आम्ही, हे नाही खात.
खाली मला टाकून दिले तुकडा.
नेहमी सारखे इथे फिशचे डिफरंट प्रकार आहेत आणि या बिचाऱ्या कोंबड्या इथे बसलेल्या आहेत, त्यांना कोणी घेत नाही.
बिचारे कोंबडे.
बर्ड फ्लू झालेला आहे त्याच्यामुळे.
आता त्यांना बर्ड फ्लू आलेला आहे त्यांच्यावर. अहो खरंच
नाही, खरी बात.
नाही, खरी बात आहे.
कमी झालं.
झाली आपली कोळंबी रेडी पाच मिनिटात.
पाच मिनिटात एक किलो घ्या, दोन किलो घ्या.
हम्म.
हो आम्हाला.
आई तू अख्खा नाही पीस केले.
हे बघा इकडे आपली
पीसच लागतं चांगलं.
मस्त कडक होता
काय
कडक होता नाही फ्राय केलं बघ ना.
फ्राय करा सांगा मस्त व्यवस्थित.
बरं ठीक आहे, मग एक काम कर, आता पीस करतोयस ना, वाम पण दे.
हलवा, हलवा आपला तयार होतो.
नाही, त्या पीस मध्ये बेस्ट होता खायला.
हा व्यवस्थित
अरे काय होणार माहितीये का?
खाऊन बघा तुम्ही, एकदम कडक लागतात मस्त खायला.
तर हे आमचं असं नॉनव्हेज पुरण झालेलं आहे, तिथून घेऊन झालेलं आहे. आणि आता आम्ही आमच्या मावशींकडे जातोय आता बनवून घ्यायला.
काय काय घेतलं सांगितलं?
आज चिकन नसल्यामुळे आज बाकीचे आयटम जरा जास्त झाले, बघूयात आता काय घेतलं आपण.
काय काय घेतलं सांग त्यांना.
हलवा घेतला, कोळंबी घेतली आणि हे वाम पण घेतला, तीन घेतलं ना.
कोळंबी, वाम. हो.
हा, आता मावशींकडनं आम्ही बनवून घेणार आहे. मस्त. तर सगळं घेऊन झालं, मावशींकडून सगळं तयार पण करून झालं. पण ऍक्च्युली आता प्रॉब्लेम असं झाला की आम्ही इथे भाकरी आणा घ्यायला आलेलो होतो, तर ते भाकरी रेडी नाही आहे. दहा मिनिटं वेटिंग आहे. तरी मी यांना म्हटलं होतं की तुम्ही जातानाच घेऊन घ्या, पण नाही, ऐकायचंच नसतं, स्वतःच खरं करायचं. कठीण आहे खरंच. आता जेवायला पण उशीर, सगळ्याच गोष्टींना उशीर. पुढे गेला ना संडे, हाफ डे इथेच जातो आणि हाफ डे मग नंतर जातो असंच कसा बसा. कठीण आहे खरंच, काय करावं. बरं यांना मीच भेटले. तर जेवण वगैरे करून झालं आणि आता ह्यांनी मला थम्सअप आणून दिलेलं होतं, तर ते मी आता थम्सअप पिते. वेगळं वाटतंय की काहीतरी? नाही, थम्सअपच आहे पण, हो थम्सअपच आहे. Good evening everyone. आणि संध्याकाळचे वाजलेले आहे सात आणि मला आता जायचं आहे हळदी कुंकवाला. चहा पाणी सगळं होऊन झालेलं आहे. हळदी कुंकवाच्या नंतर मला खाली जायचं आहे. क्रिकेट मॅच सुरू आहे सध्या, अमृत सिद्धी प्रीमियर लीग सुरू आहे टिटवाळ्याचं, तर त्याच्यामुळे मला तिथे जायचं आहे. तर मी दाखवते आता तुम्हाला. खाली मॅचेस पाहायला आलोय.
लेडीज चाललंय, लेडीज मॅचेस.
पुढील चेंडू साईने छान असं खेळ. चौधरी वर्सेस सचिन चौधरी. खूप खूप शुभेच्छा दोन्ही संघाला. सुंदर चेंडू टोलवला, तेवढी सुंदर फिल्डिंग, पण रन नाही घेतलाय. त्यांना धावून रन नकोय, मारणार तर षटकार किंवा चौकार, सिक्स किंवा फोर. खूप सुंदर गोलंदाजी, क्या बात आहे. सुंदर चेंडू टोलवला आणि आउट, विकेट विकेट, बाहेर मारून आउट झालेले आहेत.
अरे जा ना.
आउट आहे, आउट आहे. डायरेक्ट हिट केला त्याने.
चला पंचांनी निर्णय द्यायचा आहे. पंच एक रन दिलाय, एक रन दिलाय पंचांनी, एक रन दिलाय. पंच आउट आहे की नाही? पंच आउट आहे की नाही? दोन्ही पंचांनी यायचंय. वैभव, गुड्डू आणि वैभव दोघं एकमेकांच्या कानात बोलतील. दोघांनी डिसिजन घ्यायचा आहे.
नंबरवाला जर्सीवाला गेला आउट.
चाळीस आणि संघाला जिंकण्यासाठी एक्केचाळीस धावांची गरज.
तो होता तो पुढे चालला एक नंबर.
आउट झालंय का?
पगारे वहिनी यांच्या संघाला एक्केचाळीस धावांची गरज जिंकण्यासाठी.
लय भारी, दरवर्षी असतं हे.
बघूया बघूया महिलांची ट्रॉफी कोणता संघ उचलतोय, कोणत्या संघाची ती विजेतेपदाची ट्रॉफी असणार आहे हे आपल्याला बघायचंय.
ऍक्च्युली मी सुद्धा घे घेणार होती, पण मी पण घेणार होते, पण यावर्षी गावाला जाणार होते म्हणून घेतलं नाही. बघायचं तर दुसरी टीम येते. अरे सुरू झाली यांची. हा
हा हो,
या आमच्या
पुढील सामना सेमीफायनलचा पहिला सामना एटीन प्लस ज्या संघाची, ज्या मॅचची आपण सर्व आतुरतेने वाट बघत होतो तो सामना, पुढील सामना विजेंद्र चौधरी दादा गायडन्स देताना सचिन चौधरी दादा आणि विजेंद्र चौधरी दोघांनाही मी विनंती करतो त्यांनी नाणेफेक करून घ्यायचंय आणि त्यांचं नाणेफेक विजेंद्र चौधरी आणि सचिन चौधरी दोन्ही कॅप्टन्सला मी विनंती करतो नाणेफेक.
प्लेअर ऑफ the match.
चौकार अडवण्यासाठीचा हा प्रयत्न, पण चौकार नाही गेलाय, शेवटी त्यांनी अडवलाय. पुढील चेंडू वाईड, वाईड प्लस वन.
ते वाईट प्लस वन
यांना पाहिजे नाही, पंच यांना पाहिजे नाही, सॉरी, फक्त वाईटचा रन दिला जाईल.
Semi final आहे की फायनल आहे यांची?
फायनल.
क्या बात आहे, परत सुंदर चेंडू सुंदर चेंडू टोलवलाय.
खतरनाक आउट. नाही, अडवला त्यांनी.
अकरा खेळाडू, अकरा खेळाडू.
अडवला अडवला.
पाच बॉल सात रन. कॅप्टन काय करताय बघू. चेंडू टोलावला, चेंडू टोलावला,
आउट रे, गेला.
कॅच गया, मॅच गया, असं समीकरण असतं. पण बघूया, कॅच
थोड्याशाने आणि आली.
ठीक आहे ना, ओव्हर चांगली टाकली.
ड्रॉप झालेली आहे संपूर्ण यांच्याकडून.
ओव्हरमध्ये आठ रन म्हणजे काही वाईट नाही.
कॅच ड्रॉप झाली आहे. मी विनंती करतो रोहन शिंदे आमच्या मॅनेजमेंटचा चेहरा यांना विनंती करतो की मंचाजवळचा आवाज कमी करायचा आहे.
आज पकडली टीम.
सर्व प्लेयर्सला मंचाजवळ थोडं बाजूला घ्यायचं आहे.
ते मागच्या वर्षी खेळले ना, ह्या वर्षी प्रॅक्टिस करून आले ते सगळे.
हम्म. नाही, यावर्षीची टीम वगैरे चांगली आहेत त्यांच्या.
हा.
थोडं व्यवस्थित हे केलं त्यांनी.
हम्म हम्म हम्म.
सुंदर सुंदर असा खेळ. एक कॅच ड्रॉप झाली पण कॅप्टनने त्यांच्यावर विश्वास दाखवून ओव्हर दिलेली आहे. सोमकुळ वहिनी घेऊन येतील पुढील षटक. स्कोर सांगायचं आहे. स्कोर आठ रन, आठ नऊ धावा.
अँड टीम ही इकडे.
खूप अभिनंदन.
तिकडनं मागावं लागेल आता.
महिलांचा सामना एप्रिल दोन हजार पंचवीस महिलांचे सामने यामध्ये विजयी झालेला संघ पूजा अवलिया या मॅडमचा त्यांचं खूप खूप अभिनंदन.
ते रिसीने रेकॉर्ड केलं.
खेळ भारी, सगळंच लय भारी, देवही त्याच्यासोबत आहे, त्याला जीवदान मिळाले. डिकच्या स्वरूपात एक धाव.
जात नाही जनरली कधी. अभय सारख्या एखाद्या तो जातो.
चला पुढील ओव्हर घेऊन येतील आमच्या टिल्ल्या आणि अभय, इमर्जिंग प्लेअर टिल्ल्या, नवीन रक्त.
अरे
पंचांनी निर्णय द्यायचा आहे, पंचांनी निर्णय द्यायचा आहे,
पंचाचं लक्षात नाहीये.
पंचांनी निर्णय द्यायचा आहे. सुंदर असा चेंडू टाकला पहिला आणि हा पंचांचा निर्णय,
भांडण भांडण भांडण. तुझी बॉलिंग लय खतरनाक होती बरं का, पण एकदम असं वाटत होतं की तो टिल्ल्या कोणाचं.
टाकून काय नाही, एकच बॉल टाकू शकतो.
पंचांनी निर्णय द्यायचा आहे. अभय स्कोर झालाय सोळा. जोही संघ जिंकेल तो फायनल मध्ये प्रवेश करेल. पहिला फायनलिस्ट संघ हा या मॅच नंतर आपल्याला कळेलच, त्यासाठी होणार ही लढत. विजेंद्र चौधरी कॅप्टन्सीसाठी.
कडक कडक.
तुडीचा हा शॉट सुंदर अशी तुडी कॅप्टन स्वतः खांद्यावर बंदूक घेऊन आपल्या संघाला अठरा अठरा धावा.
चेंडू
नाही नाही नाही,
सुंदर असा मारलेला चेंडू आणि पंचांचा नॉट आउटचा इशारा.
आउट नाही ना.
एक रन घेण्यात यशस्वी सचिन चौधरी.
बाबू बाबू काय खेळतात राव, म्हणजे एकदम खतरनाक. असं वाटतं की आपण तर काहीच नाही त्याच्यामध्ये. मी मागच्या वर्षी खेळले होते, पण काही प्रॅक्टिस वगैरे करायला जमलं नव्हतं.
सर्व
ह्या वर्षी ऑफिस असल्यामुळे मला फारसं काही जमलं नाही खेळायला.
आजच्या फायनलच्या सामन्यासाठी काही प्रेक्षक गेल्या एक ते दीड तासापासून इथे बसलेले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
पण एकदम खतरनाक, आपल्याला असं वाटतं की आपल्याला काहीच नाही, म्हणजे क्रिकेटमधला सी पण नाही.
प्रेक्षकांना सगळ्या खेळाडूंनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
डेंजर आहे एकदम.
आणि आभार.
मी आहे ना आता वॉक करायला जाते आहे आफ्टर लंच. लंचनंतर वॉक करायला खूप वेगळंच मजा येते. हे आमचं अमृत सिद्धी संकुल, इथून ट्रेन जातात. तुम्हाला असं दाखवते जस्ट कसं आहे अमृत सिद्धीचं.
बॉलिंग असो, बॅटिंग असो, फिल्डिंग असो, सुंदर असा खेळाडू, इतका छान गेम. टाळ्या वाजवायचे आहेत. Hard luck, better luck next time. पण जिंकलेल्या संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. अभिनंदन निखिल कवडे. निर्णायक क्षण, चौका मारून आपल्या संघाला मॅच मध्ये घेऊन आले निखिल कवडे. निखिल कवडे यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. मैदानात बसायची सोय करायची. सर्व लेडीजनी चेअर घेऊन पुढे यायचे, मैदानात बसायचे. सिंग अंकल, सबको ग्राउंड में लेके आओ, चेयर अंदर लेके आओ.
आमच्या हाताने नको एवढा मान आम्हाला.
प्रज्वल, प्रज्वल वर यायचं, प्रज्वल.
खूप लेट होणार आहे ट्रॉफीज वगैरे द्यायला, त्याच्यामुळे मी आता निघते आहे. घरी गेल्यानंतर तुम्हाला बोलते. ॲक्च्युअली ट्रॉफीज वगैरे द्यायला, विनर वगैरे हे करायला खूप वेळ लागणार आहे, पण मजा आली ओव्हरऑल. आणि शेवटचा जो होता ना सामना, तो एकदम मजेशीर होता. एका बॉलला एक रन असा त्यांचा सामना होता. खतरनाक प्लेअर. मला खूप वाटत होतं घ्यायला पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली मला घेता नाही आलं. बघूया, बेटर लक नेक्स्ट टाईम. बोलते मी घरी गेल्यानंतर. तर असा होता आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. तोपर्यंत गुड बाय.